मंत्रिपदांसाठी राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट फॉर्म्युला, स्ट्राईक रेटवर समसमान मंत्रिपदाची मागणी. मंत्रिपदाच्या फॉर्म्युल्यावरुन एनसीपी शिवसेनेत जुंपली आहे. राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट फॉर्म्युला मान्य होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Mahayuti त ज्याचे जास्त आमदार त्याला जास्त मंत्रिपद असा फॉर्म्युला असल्याचं सांगण्यात येत आहे, पण राष्ट्रवादीला हा फॉर्म्युला मान्य नाही. राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट भाजप खालोखाल असल्यानं शिवसेने एवढीच मंत्रिपदं राष्ट्रवादीनं मागितली आहेत आणि या मागणीनं शिवसेना अस्वस्थ झाली आहे. शपथविधीच्या तोंडावर.
लोकसभा निवडणुकीत स्ट्राईक रेट चांगला असल्याची शिवसेनेनं जोरदार जाहिरात केली होती. आता विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीनं स्ट्राईक रेटवरून आपल्या परफॉर्मन्सची तुलना करायला सुरुवात केली. Mahayuti त सर्वात कमी जागा लढून भाजप खालोखाल सर्वात जास्त जागा जिंकल्याचा दावा राष्ट्रवादीनं केलाय. मंत्रिपद देताना कुणाचे किती आमदार हा फॉर्म्युला लावण्याऐवजी स्ट्राईक रेटचा फॉर्म्युला लावा असा आग्रह राष्ट्रवादीनं केलाय. शिवसेनेचे 57 आमदार असले तरी जेवढी शिवसेनेला मंत्रिपदं मिळणार तेवढीच राष्ट्रवादीला मंत्रिपदं मिळावीत अशी मागणी राष्ट्रवादीनं केली आहे.
अजितदादांच्या बरोबर आमच्या आमदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ज्या वेळेला हिशोब केला गेला त्यावेळेला ठीक आहे, शिंदे गटानं जास्त जागा मिळायला लढवायला त्यांचे जास्त निवडून आले, आमच्या गटाला त्या मानाने फार कमी जागा मिळाल्या, त्यामुळे आमचे निवडून आले. परंतु त्याला स्ट्राईक रेट आपण म्हणतो, त्याच्यामध्ये BJP 1 नंबरला आहे आमच्यामध्ये आणि 2 नंबरला अर्थातच Ajit Pawar गट आहे आणि 3 नंबरला शिंदे साहेबांचा गट आहे. थोडासा फरक आहे 2 नंबर 3 नंबरमध्ये. तर आमच्या म्हणणं असं आहे की मग असं आहे की आमचा पण स्ट्राईक रेट चांगला आहे, तर तुम्ही त्यांच्या एवढीच आम्हाला पण जागा द्या, एवढंच आमचं मागणं आहे. आता शेवटी जे काय ते सगळे नेते आहेत ते बसून ठरवतील.
राष्ट्रवादीच्या या नव्या फॉर्म्युलाच्या मागणीनं शिवसेना संतापली आहे. मंत्रिमंडळाच्या शपथविधीला अवघे 2 दिवस उरले असताना राष्ट्रवादीनं मंत्रिपदासाठी नवे फॉर्म्युले शोधणं चांगलं नाही असं शिवसेनेनं सुनावलं.
लोकसभेला आमचा स्ट्राईक रेट चांगला होता, आमची पण थोडी तारीफ केली पाहिजे, आम्ही पण तर काही केलं होतं ना. आणि म्हणून जेव्हा 2 दिवसानंतर सत्ता स्थापन होते अशा वेळेला या सगळ्या गोष्टीला अर्थ नसतो. आता सत्तेमध्ये संख्या काउंट केली जाते, कुणाच्या पक्षाचे किती आमदार आहेत. तर हा साधा माणूससुद्धा सांगू शकतो की BJPचे सर्वात जास्त आमदार आहेत, शिवसेनेचे त्याच्या पाठोपाठ आहेत आणि त्याच्या खाली राष्ट्रवादीचे आहेत. म्हणून सत्तेमध्ये जो सत्तेचा वाटा ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये BJPला 1 नंबर मिळाला पाहिजे, 2 नंबर शिवसेनेला आणि 3 नंबर राष्ट्रवादीला. हे साधं गणित हे सर्वांना कळतं. म्हणून आता ह्या स्ट्राईक रेटवर जर बोलायचं ठरलं तर मग अनेक गोष्टी बाहेर येऊ शकतात. म्हणून या ज्येष्ठ नेत्याने असं बोलणं मला वाटतं उचित नाही आहे.
भाजपकडे सर्वात जास्त मंत्रिपदं जाणार हे स्पष्ट आहे. पण भाजपनंतर सर्वात जास्त मंत्रिपदं कुणाला मिळणार यावरून राष्ट्रवादी आणि शिवसेनेत स्पर्धा सुरू झाली. आता महायुतीचे नेते मंत्रिपदं देताना आमदारांची संख्या विचारात घेतात की स्ट्राईक रेटचा विचार करतात हे 5 डिसेंबरला स्पष्ट होणार आहे. नाशिकहून सागर गायकवाडसह मनोज कुलकर्णी, mumbai.
Zee 24 taas.